Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
रेवणगाव घाटात एसटी बस खाली वृद्ध महिला सापडून मोठी दुर्घटना घडली आहे. एसटी बस खाली वृद्ध महिला चिरडून मोठा अनर्थ घडलाय. या अपघातात राधाबाई शिंदे ही वृद्ध महिला जागीच ठार झाली आहे. रेवणगाव घाटात एसटी आणि ट्रकच्या किरकोळ अपघातानंतर प्रवाशांना दुसऱ्या एसटीमधून पुढे घेऊन जात असताना मोठी दुर्घटना घडून कुर्ली येथील राधाबाई श्रीरंग शिंदे वय 85 ही वृद्ध महिला जागीच ठार झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शिराळा हैदराबाद ही बस रेवणगाव घाटातून पुढे निघाली असताना समोरून आलेल्या ट्रकचा आणि या बसचा रेवणगाव घाटातील वळणावर किरकोळ अपघात झाला. या अपघातात एसटी बसची काच फुटल्याने ही दोन्ही वाहने रस्त्यावरून बाजूला घेण्यात आली. यानंतर सदर एसटी मधील प्रवासी पुढे पाठवण्यासाठी पाठीमागून आटपाडी आगाराची बस घटनास्थळी दाखल झाली. यावेळी बसच्या समोरील बाजूस कुर्ली येथील राधाबाई शिंदे या उभ्या होत्या. यावेळी एसटी बस बाजूला घेत असताना राधाबाई शिंदे या बस खाली चिरडून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर विटा पोलिसांत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून मृत शिंदे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका.
चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.